हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे शुक्रवार. मी चालले आता आईकडे, कारण मी मध्येच तुम्हाला बोललेली की 1-2 दिवसात आम्ही आईकडे जाऊन येऊ, कारण ते ना गेल्या महिन्यामध्ये आलेले काशीवरून, प्रयाग यात्रा पूर्ण केली ना त्यांनी, तर जायचं असतं, भेट द्यायची असते, गंगापूजन वगैरे ठेवतात आणि मग तेव्हा जायचं असतं. पण त्यांनी गंगापूजन घरातल्या घरात केलं आणि त्यावेळेस आम्ही जात होतो, पण मम्मी बोलली की आता सध्या येऊ नका, तुमची पण गडबड सगळी वीराच्या बड्डेची वगैरे सगळीच सुरू होती. तर ती बोलली मीच येईन, म्हणजे तिचं असं मत होतं कशाला उगाच त्रास द्यायचा ना सगळ्यांना. तर मला तेव्हाच ती तिकडनं सगळं आणलेलं देत होती. वीरा विहानला तर दिलंच, तिला म्हटलं नाही पप्पा नाही आलेत आणि आमचं कर्तव्य आहे, आम्ही यायला पाहिजे तुमच्या इथे, तुम्ही एवढी यात्रा करून आले आणि कोणीही अशी यात्रा करून आलं ना तर त्यांच्या इथं जायचं असतं. जास्त करून आई वडील वगैरे आपल्या नातेसंबंधातले कोण गेले ना तर जायचंच असतं. तर मी मम्मीला म्हटलं की तू जे आणले ते मी इथं घेणारच नाही, आमचं येणं राहिलंय तर आम्ही येऊन जाऊ. तर ते आता ह्यावेळेस ऐकत नाही, बोलते आषाढी पागोळी पण आहे तर तुम्ही आत्ताच येऊन जा. आणि मंगळवारी जात होतो आम्ही, तर बोलते नाही शुक्रवार बुधवार रविवार असं बघून या, जेणेकरून तुमची आषाढी पागोळी पण होईल. म्हणजे आषाढी पागोळी म्हणजे जावई आणि मुलगी घरी येतात आणि त्यांना म्हणजे नॉनव्हेज वगैरे जेवण घरामध्ये बनवतात, बसवतात त्यांना. आणि मग नंतर श्रावण महिना येणार असतो ना, मग तेव्हा सगळे जे खात नसतील त्यांच्यासाठी स्पेशली असते आणि पहिल्या वेळेस करतात आषाढी पागोळी. पण माझी मम्मी दरवेळेस जेव्हा तिला शक्य होतो ना तेव्हा तेव्हा ती बोलवते. तर <laughs> असं सगळं आहे. आणि आता मी जवळजवळ 1 वाजता व्लॉग स्टार्ट केला आहे, कारण वीरा विहान स्कूलला गेलेत, त्यांना तिकडनंच आम्ही घेणार आहोत आणि त्याच्यापुढे जायला निघणार आहोत. आणि बघू आता <laughs> ते खूप एक्सायटेड होते, सकाळपासूनच बोलत होते की मम्मी सुट्टी घ्यायची का मग आपण जायचं. पण विहानची आता सोमवारपासून एक्झाम आहे, त्याच्यामुळे मी सुट्टी घेऊ शकत नव्हती. मग सुट्टी नाही घेतली. आता त्यांना जाता जाता तसंच घेणार आहोत आणि त्याच्यापुढे आम्ही जायला निघणार आहोत. म्हणजे त्यांना आता बस येईल 1:15 पर्यंत त्यांची, तर मेडिकलमधनंच त्यांना घेणार आणि त्यांना बोलणार गाडीतच आता चेंज वगैरे करा. बघू आता वीरा यांचे पप्पा येतील, त्याच्यानंतर आम्ही जायला निघूच. आणि कसं आहे 5 वाजेपर्यंत रिटर्न पण यायचे, कारण विहानचा हा एक क्लास, बघू जर नाहीच शक्य झालं तर क्लास जाईल, पण आम्ही ट्राय करणारच, कारण ते टेस्ट वगैरे चालू आहेत क्लासमध्ये सुद्धा. तर मग ते मिस झाला ना मग सगळा गोंधळ होतो त्याचा. वीरा बहुतेक राहणार आहे मामाकडे, कारण तिचा मामा ऐकत नाही आहे, सगळी बॅग वगैरे घेऊन ये, तिला राहू दे 2 दिवस, मग नंतर मी रविवारी नाही तर सोमवारी तिला सोडील. तर असं सगळं आहे. चला आवरलेलं आहे माझं सगळं, फक्त आता वीरा विहान आल्यानंतर ते ॲक्च्युली बोलत होते घरी आणतो, त्यांना म्हटलं नका, त्यांना गाडीमध्येच आपण नेऊ, थोडंसं फ्रेश करू तिथल्या इथं आणि मग घरी गेल्यानंतर ते आवरतीलच त्यांचं. आणि माहेरी जायचं तर मी खूप एक्सायटेड आहे आईकडे जायला, कारण बऱ्याच दिवसांनी जाणार आहे. आणि तिचं असं असतं ना की ती कधीच मुलांची इच्छा मोडत नाही, त्याच्यामुळे ती बड्डेला पण येऊन गेली. आणि ते बोलतात आम्ही जोपर्यंत आमची हाडं मजबूत आहेत, आम्ही व्यवस्थित आहोत, तोपर्यंत आम्ही हक्काने येणार. त्याच्यामुळे मग ती बड्डेला येऊन गेली. आणि मला प्रत्येक वेळेस ना खूप प्राऊड फील होतं की मला असे आईवडील भेटलेत की ते प्रत्येक गोष्टींमध्ये आम्हाला सपोर्ट करतात, प्रत्येक वेळेस येतात, आमच्यासोबत आनंद व्यक्त करतात. तर चला आता तिकडे गेल्यानंतर वीरा विहानला पण आता आम्ही घेऊ, आवरून निघतोय. निघालो आम्ही आणि वीरा विहानना वाट बघत असतील मेडिकलच्या इथे.
ठेव.
बघतो आता आलेत की नाही, तसं मग त्यांना घेऊ लगेच.
बॅग कुठं आहे?
ए चला
हां, तुला पकड, तुला घेऊन नीट.
या या,
मागं बस चल.
चल चल मागे ये, चल कपडे बदलायचे. हो हो कपडे बदला चला. तेव्हा तुझे कपडे ठेवलेत, लवकर चेंज कर.
वाजम भारी,
हा
हां,
वाजम भारी.
या मरे ना. ए,
मला पण मारा येईल मग.
नको, खिडकी नको ओपन करू वीरा, चला.
मम्मी, मला कपडे घाल, मला कपडे घाल, कपडे घाल, मग
आता वास वास समजतील. हा.
पप्पा
कपडे
कपडेच घालते चला.
भूक लागला मला.
घाल.
हा, चल परळीला.
वडापाव वडापाव.
केले चेंज ना कपडे बाबू.
आज माझ्या मामाकडे मी राहणार.
विहान याला नाही ठेवता येणार, याची एक्झाम आहे मंडे पासून. तुझी नाही आहे वीरा एवढ्यात, तू राहा 2 दिवस. हा फिरणार कुठं कुठं मामासोबत,
मी फिरणार, फिरणार.
मज्जा.
तू नको राहू, सुपर दे.
यांना करमणार नाही.
जा, मी नाही राहणार, राहणार आहे ना, मी राहणार.
नको मग जा. हा, आम्ही तर आईस्क्रीम खाणार रात्री.
हो बाबा, आपण आईस्क्रीम खाऊ. कुठे कुठे जाऊ, बाहेर धरणावरती पण जाऊ.
हा, आपण जाऊ गुंडावर पण जाऊया.
पप्पा काय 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 उलट बोलतात.
<laughs> त्यांना बोल मी पण आईस्क्रीम खाईन मामाकडे.
मी पण मामाकडे आईस्क्रीम खाईन.
मामाकडे धरणच नाही, आमच्याकडे धरण आहे
आहे मामाकडे धरण.
हाय
तिकडं आणि आमच्याकडे मस्त आहे धबधबा धबधबा.
चलो बोल मामाकडे चलो.
चला मामाकडं.
येस पाऊस पडतोय ना वीरा, भरपूर पाऊस आहे.
गाडावर एवढी वडापाव, मग भूक लागली मला.
वडापाव पाहिजे का तुला विहान? आता वडापाव खाऊ ना, पण जेवणार काय मग?
राहू दे मग.
परळीचा मला पण आवडतो इथला वडापाव.
त्याचं पण खातेस ना. 20ला 3 केले आता.
वाढवला रेट त्यांनी. तू खाणार आहे का वीरा वडापाव?
मला आवडतो, मला वडापाव.
डायरेक्ट मारलं वडापाव.
हा, ओरडू नको, आणेल तो. मेन कसा असतो इथला वडापाव? परळीच्या इथे खातो आम्ही नेहमी येताना इथना. मस्त असतो वडापाव.
छान आहे.
आता 7 रुपये झाला ना वडापाव हा? पहिले 6ला होता, त्याच्या आधी 5ला. मस्त असतं आणि चटणी एक नंबर असते. यांचे पप्पा जरा बाहेर गेले, काम आहे परळीमध्ये त्यांना. मग आम्ही खाऊन घेतो आता पटकन. सांडेल विरा, पडेल तो. काय करते ग तिथं बसून?
गाडी चालवते.
नीट खाते, असं लावायचं नाही कुठं पण विरा. पाव
पीप पीप.
येते का तुला चालवता?
बघ.
चावी काढून गेलीत ना. चलो भूम ना वीरा, चालवू नको, चालवू नको.
ए.
कोणाचं काय नाही, कोणाचं काय. चला या, चला आता. अर्धा तास बसलेले तुम्ही बाहेर.
3 महिने, 3 महिने आता फोन होतो.
या वाट बघून कंटाळले.
हे काय आहे? चेक आहेत, चेक आहेत पप्पा.
वडापाव दे. हो.
असे असतात चेक, जा
अ
चेक कसे असतात बघायचे. आज मी अशाच असंच टाइमपास. काय घ्यायचं वियान? हा घे पटकन, चल. स्वीट्स घ्यायचं काय? हा हा हो. कितीला आहे? एक द्या. काय गुलाबजाम कैसे? पाव किलो
मम्मी, तो चिप्स आहे ना मला लेजचा, ब्लॅक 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 ब्लॅक.
तिखट असेल ना? हा हा काय
बघू, see, I want to see. बघा, मी हा चिप्स घेतोय.
ती घेतोस काय? चलो घेतलं वीरा. 10 रुपये द्यायला सांग पप्पांना.
पप्पा दारू.
चला, थोडंच आता लांब राहिले ना विया, 5-10 मिनिटात पोहोचू आता.
ही बोरी काय दिसते? हिच्याकडून ऊन येते, माझ्याकडून ऊन नाही. बघा ऊन काय
काय रे रिझन देतोय?
नाही.
काय दिसून येतोय म्हणजे दिसतोय जरा शिशी ऊन येतोय, तर मी पण गोरा झालो.
ये बाबा, गोराच आहेस तू बाबा, गोराच आहेस.
हे बघ, हे बघ, मा मा मा.
बस, सगळे दिसायला सुंदर असतात. महादेवांचं मंदिर आहे ना, बद्रीनाथ मंदिर आहे ते. आम्ही जायचो पहिले, गुफा चालू असायची इथे, गुहा आतमध्ये, गुहा आहे, गुहा आतमध्ये.
गुफा कुठे आहे? कुठे आहे? आता चालू आहे
हा काय नव्हतं आतमध्ये, पण ना त्यांनी बंद करून टाकलंय.
का?
काय प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून बंद केलं असेल. खूप काळोख आहे ना तिथे, म्हणून आम्ही जायचो आतमध्ये आधी. मामाकडे जाऊंगा.
हा, जाऊंगा मामा
बाबा असतील ना दुकानात,
माझा मामा नाही, माझा मामा.
बाबा असतील. हे बघ बाबा आहेत बघ. खिडकी उघडाव,
बाबा
थोडस पाठी घ्या, दिसत
बाबांना घरी बोलावतं. चल
बॅग घेऊन आले.
घरी या बोल, घरी या बोल बाबांना. ती सांगते बॅग घेऊन आले मी. राहणार आहेस तू विरा? आई बघते घेतली तिने, घेतली घेतली पिशवी. चल चल चल, घेतली पिशवी, चल.
पळाली ती.
गेली के पप्पा येत आहेत. चल चला चला. एक्साइटमेंट नाही का तुम्हाला जायची? नाही लगेच जायचंय का आम्हाला पालीला? वीराला राहायचं, वीरा पळाली. बापरे, मामाकडे जायचं असल्यावर खूप एक्सायटेड असते वीरा. एकटी बॅग घेऊन चालली तिची.
आई बॅग घे ना,
थांब पाणी उतरवते, थांब आईला.
एकटी बॅग घेऊन आले उचलून ती.
ती स्वतःच घेऊन आली बघ. मला जायचंय, मला जायचंय करत आमच्या पुढे धावत आली ती जिन्यातून.
तू राहणार काय? तू राहणार? मम्मी पप्पा राहणार, मग माझ्याजवळ राहणार.
अरे वा वा वा, चला.
डम्मू आली माझी, डम्मू आली आली. चमू
मामा, मी खाऊ घेऊन आला.
खाऊ घेऊन आला.
मामा नाहीये बाबू, चला येईल आता.
चला आता भाऊ खाय, चला चला भाऊ खाला.
विहान लगेच विराजमान झाला. काय रे झोपायला आलेस काय? ए फ्रेश वाजा आधी. बाबा आले बघ, पळतच गेली.
मामा येते, मामा माल घेऊन.
वीरा कोण आहेत?
कलिंगड.
आई पहिले पहिले जेवायचं नाही काय खाते?
कोण आहेत वीरा?
हातपाय धुवायला.
विहान फ्रेश हो, चल उठ. बसलेत सगळे जेवायला आणि मच्छी मटन सगळं बनवलंय.
हॅलो मामा,
ए
मी आले तुझ्या घरी.
तुझ्या घरी
कलेजी दे तिला, कलेजी.
कधी येशील?
मामाची लाडकी.
बॅग आणली बोलते का? अरे बड्डेला कुठे गेलता मामा?
ती काय बोलते माहिती आहे का, मी मामा आल्यावरच जेवीन.
ए बड्डेला मामा कुठे गेला होता?
बरोबर मामा आल्यावर बसले बघ अशी घेऊन.
मामा कुठे गेलेला बड्डेला? घरी मला बोलली, ही बोलते गेला मामा, बोलते घरी. मामा सांगून पण नाही गेला.
मी चालले मामाकडे बोलते. बॅग लगेच मला विचारते, बॅग भरलीस ना स्कूलमधनं घेतली तर. आलाय तिचा मामा पण जेवतोय आता. मला ना लगेच निघायचं, त्याच्यामुळे मी पण आता जेवून घेते, नाही तर मम्मीवर थांबली असती. भेटला तर विहानचा क्लास भेटेल. 3:30 वाजून गेले तिथेच, बहुतेक तरी नाही भेटणार, पण होप सो. तर मम्मी बोलली तू जेवून घे, थांबू नकोस. मग परत ना थोडा वेळ पण जरा आराम करायला भेटत ना, डायरेक्ट निघायला होतं, त्याच्यामुळे मी पण जेवून घेते. आणि मम्मीला म्हटलं तू पण जेवून घे, तर नाही ऐकत, बोलते थांब जरा, तुम्ही सगळे जेवा मग मी जेवेन. तर मी थोडा हळूहळूच खाईन, जेणेकरून मम्मी माझ्यासोबत येईल जेवायला.
कलेजी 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 बस लवकर. बाग नेणार नाही, भागलो चालले मी.
किती मागे लागायला लागतं वीरा.
कलेजी कलेजी बघ,
कोणाला काय देऊ तिला?
तू कशी राहशील मग वीरा इथं अशी?
कलेजी कलेजी.
हा खात नाहीस तर नाटकं करते.
ते काहीच नाही म्हणून ते
हा राहणार आहेस 2 दिवस इथं, कशी राहशील?
खात नाही ती. तिला नुसतं चिप्स आईस्क्रीम
मामाशिवाय जेवत पण नसेल मला वाटत नाही.
नाही, असंच आहे, खायला मागत नाही ती.
लाडोबा मामाची, हा मामाची लाडोबा आहे ती, म्हणून ती खात नाही.
मामा आला म्हणजे
त्याच्या हाताने बरोबर खात असेल. लाडकी आहे बाबा मामाची जाम, सतत मामाच लागतो हिला.
धर ये धर.
मम्मी आणि मी पण जेवली आणि त्याच्यानंतर ना आम्ही थोडा वेळ आराम केला आणि आता 5 वाजता जायला निघालो पालीला. तर ह्यांना दोघांना बोलते मम्मी पप्पांना आता तुम्ही बसा, आणि ते काशीवरनं आलेत ना, तर आता त्यांना सगळं मानपान त्यांचा जो आहे तो देऊ आणि त्याच्यानंतर पाया पडायचं असतं, कारण काशी यात्रा प्रयाग यात्रा जे करून येतात त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. तर चला मम्मी बिझी आहे, मम्मी चहा ठेवते जरा त्यांना, आणि पप्पा पण आलेत आता दुकानातून.
चहा उकळून जाईल बघ.
आणि एवढं छान वाटतं ना इथलं वातावरण, तुम्हाला दाखवते, खूप मस्त आहे. आजूबाजूला हिरवळ आहे ना, छान वाटतं एकदम इथं आल्यावर, एकदम फ्रेश. बाहेरचा परिसर बघ किती मस्त आहे, एवढं शांत वाटतं ना इथे, खूप मस्त वाटतं. रात्रीचं तर खूप भारी वाटतं इथे आल्यावर.
हा?
नंतर येतो. कोणाला द्यायचा अर्धा सोडा, अख्खा सोडा दे.
चला बसा, चला पप्पा, चला बसा.
कुठं?
आधी तुमच्या पाया पडणार आम्ही. मी चहा देते लाडक्या जावयाला. पोरगी तर चहा पित नाही. हा बस, ते जास्त नाही चहा घेत ना.
बाबा उचल.
वियान उठ, चल हातपाय धुचल, हे जायचे बाळा. वीरा तू येते ना? चल ना, मला तुझी आठवण येईल. वीरा यांनाच करमणार नाही मेन तिच्याशिवाय. याला काय हा अजून पण झोपते. उठ रे उठ, जायचं आपल्या पालीला. चला.
तुला पालीला घेऊन कोण जाईल मग?
घर हे माझे आनंदाचे, दाराशी सुरेख नक्षी, जोडीत जाती मना मनाला नात्यांचे हळवे पक्षी, दाराशी सुरेख नक्षी. या वाटेला वाट मिळूनी आसमंत उजळी, सांगते कथा घराची ठिपक्यांची रांगोळी, रचुनी एक एक वीट बांधले मायेचे घरकुल, होईल दुरावा दूर टाकता हसुनी पुढे पाऊल, दृष्ट घराची काढण्याला सूर्य ये सकाळी, नांदते सुखात अवघी ठिपक्यांची रांगोळी माझी, ठिपक्यांची रांगोळी.
तेव्हा दिलास ना, आता परत देते कडा.
ते आणले नाही आयला.
वीरा काय आणलं दाखव तुला.
माझ्या घरी ठेव.
कडा ना आता इथं वापर. तू राहणार आहेस का नक्की? राहणार आहे.
चल आम्ही चाललो मग.
चला बाय कर आईला. पाया पड जा आई बाबांच्या, लवकर जा. पाया तर पड. अरे ते नाही, तू जाणार नाही पण पाया पड. ते काशीवरनं आलेत ना, त्या बाबांच्या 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 पड जा.
बाबांच्या पण पड.
विहान.
बघ, छोटा बाबू आहे ना तो. चला चला. ए वीरा, नक्की नाही येत तू?
चल.
चला, तुम्ही काशीवरनं आले, छान यात्रा करून आले, खूप छान वाटलं. अशाच तुमच्या खूप चांगले प्रवास घडो.
ए, ती साडी नाही दिली.
बाहेर परदेशात वगैरे कुठं जायचं इकडं सगळं फिरून या, मस्त
कानातलं कोणाला आहे?
फिरून या मस्त.
एन्जॉय करा.
हे कानातले.
अगं चल जातोय, मस्त वाटलं, छान वाटलं एकदम.
हे बघ, हे बघ, कानातले.
चला, कानातले पण घेतलेस काय?
हे कानातले.
चला
घे.
चला.
भेट येऊ आता नंतर.
चल विहान,
आता हे खूप घाईघाईत आलो आम्ही, 2 तासात निघालो. होय पप्पा, पप्पा bye, पप्पा
Bye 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 bye.
हा, बाय.
बाय.
हा या इकडे. बाय.
राहणार आहेस तुला?
चला.
राहणार आहेस? माझी आठवण आहे ना मम्मी पप्पांना? हां, राहणार आहेस? आई पण पाहिजे.
आई पण पाहिजे,
चला चला आई चल.
आई पण पाहिजे, आई पण पाहिजे. अगं बाई,
अरे पण तू वरती येतेस ना लगेच. बाय बाय मम्मी पप्पा, बाय.
हे गाणं बंद करा फॅन. बाय. आता कधी येते?
आता लवकर नाही, आता गणपतीत येऊ आम्ही. नाही, रक्षाबंधनला येऊ ना आमच्या हक्काच्या याला.
रक्षाबंधनला. ये चल.
ती वीरा नक्की राहशील ना?
मग राहणार आहे तिला, रडणार नाही ना रात्री?
मम्मी त्रास दिला तर फोन कर. चला. मला ती
त्रास दिला तर फोन तर एका रात्री द्यायला लागला, रात्रीतून लगेच येईल.
तिचा मामा आहे ना, मामाने कॉन्ट्रॅक्ट घेतलाय तिचा ना, मामा सांभाळणारे, मामा भरवणारे तिला. चला, नाही येत ती, नाही येत वियान. बाय बाय करायला आली बघ.
ए, मी घेतोय, तुला घेतोय.
नाही येत ती. चल चल गाडीत बस चल. अरे पप्पी तर घेऊ दे दादाला, पप्पी घेऊ दे, पप्पी घे जा, पप्पी घे. अरे अरे चल. <laughs> नाही नाही पप्पी दे फक्त, चल चला चला चला. नाही येत ती.
बाबा, आम्ही तिथे आईस्क्रीम खाऊ.
वीरा मिस करू आम्ही तुला.
आम्ही धबधब्यावरती पण जाऊ बघ.
ए वीरा
आम्ही पण जाऊ काय करा, आम्ही एवढं मोठं जाऊ.
आम्ही पण जाऊ, आम्ही पण एवढा मोठा धबधबा बघू आम्ही.
खरंच नाही ना येत. बाय बाबू. ओय त्रास नको देऊ हा.
बाय टाटा कर, रडणार
ओय मी काय बोलते तुला वीरा, वीरा त्रास नको देऊ आईला आणि मामाला, बाबांना पण नको त्रास देऊ हा. बाय बाय, टाटा कर, बाय बाय.
टाटा कर.
अरे माझ्याकडे बघ तरी. <laughs> बाय.
आपल्याला वासाला घ्या ना ना.
आलो ना आता पालीला.
पाणी.
आय निघाले, आलो पालीच. बॅग दे.
दे, इथनंच दे.
मागडा.
बॅग घेतल्या, सकाळी घालून गेलेले इथेच मेडिकलला ठेवलेले. लगेच या विहान, अर्ध्या तासात. थोडा वेळ ईशानला भेट, ईशानला भेटून लगेच ये. तर 7 वाजता आलो आम्ही पालीला आणि एवढं छान वाटलं ना घरी जाऊन मस्त. पण वीरा तिथं राहिली, तिला थोडं मिस करते. तिला सवय आहे ते ह्यांचा ॲक्सिडेंट झाल्यापासून ती व्यवस्थित राहते, त्रास नाही देत अजिबात. आणि छान वाटतं तिला, दुकानात वगैरे पप्पांच्या जाते, भावासोबत असते माझ्या आणि मामा तिला खूप लागतो, त्याच्यामुळे ती व्यवस्थित राहील तिथे. आणि आई पप्पांना बोलून आले की त्रास वगैरे दिला तर कॉल कराच. आणि रडायला लागली तर म्हटलं कधीही कॉल करा, आम्ही येऊ किंवा आपण काहीतरी अरेंजमेंट करू. पण ती राहते व्यवस्थित. बघू आता एखाद दिवसात, 1-2 दिवसात ती नक्कीच येईल. आणि आई पप्पा अशी सदैव जात राहू हीच बापाचरणी प्रार्थना करते मी. कारण कसं आहे, एका वयानंतर जास्त फिरणं खूप महत्त्वाचं असतं, एकमेकांना वेळ देणं जास्त महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळेच त्यांना आम्ही म्हणतो की आता तुम्ही फिरा, सगळीकडे जाऊन या, सगळ्या जबाबदारीतून हळूहळू तुम्ही मोकळे होणार आहात. अजून एक आहे, भावाचं लग्न वगैरे व्हायचं आहे, तो लहान आहे अजून. तर म्हटलं तो पण जबाबदारी घेतो, दुकान वगैरे तो हँडल करतो, त्याच्यामुळे पप्पांना बरं पडतं. मग त्याच्यामुळे पप्पांना आता सांगितलं की तुम्ही दोघं तुमची जिथं इच्छा होईल ना तिथं फिरत जा. आणि काशी यात्रा, प्रयाग यात्रा करून आल्यानंतर ना ह्या गोष्टी करायच्या असतात की सगळ्यांनी तिथं जाऊन त्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. गंगापूजन केल्यावर गंगा पण वाटतात, अशी आहे पद्धत. तर त्यांना म्हटलं जास्त तुम्ही दगदग करू नका. मध्ये चाललेलं पण नंतर कॅन्सल झालं त्यांचं. पण जरी कॅन्सल झालेलं असलं तरी आपलं कर्तव्य असतं आपल्या आईवडिलांना भेटून येणं, त्यांचा आशीर्वाद घेणं. तसं आत्ता मला कुठे बरं वाटते, म्हणजे जवळजवळ मी 1 महिन्यानंतर गेली, म्हणजे ते जाऊन आले, त्याला जवळजवळ 1 महिना होत येईल होईल आता 1-2 दिवसात. आणि त्याच्यानंतर आम्ही तिथं पोहोचलो. ॲक्च्युली खूप लेट झालं आम्हाला, पण ह्यांचं कामच एवढं होतं आणि त्यात आम्ही फिरून आल्यानंतर लगेच ह्यांना पण दुसरीकडे जायचं होतं, स्कूल चालू झालेलं विरावी यांचं, त्याच्यामुळे थोडंसं पेंडिंगवर गेलेलं ते. तर चला आत्ता थोडंसं मला एकदम बरं वाटते की एक सॅटिस्फॅक्शन असतं ना की एक होतं आपलं जाणं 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 बरेच दिवस चाललेलं, पण ते राहून गेलेलं. तर चला असं सगळं आहे. आणि आता थोड्या वेळाने विहान येईल, त्याचा पण अभ्यास घ्यायचा आहे, घरातलं आवरायचं आहे, माझं आवरायचं, परत जेवण करायचं आहे, सगळ्याच गोष्टी आहेत. तर एवढा तुम्ही पूर्ण व्लॉग बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनेलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सरांनी काळजी घ्या. आणि अजून एक सांगायचं, प्लीज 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 लाईक करा आणि सपोर्ट करा मला. म्हणजे मी बोलते ह्याच्यात लाईक करा, शेअर करा, पण न चुकता लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे ना मी प्रत्येक वेळेस सांगते मला मोटिवेशन भेटतो. तर असेच कायमसोबत राहा. Bye bye.